मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. एक कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले आहेत. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. दोन महिन्यांचे तीन हजार रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली.
खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली. हेही पैसे खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत.
लाडक्या बहिणींनो नमस्कार. आज सोमवार एक डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि तुम्ही ज्या दिवसाची खूप दिवसांपासून वाट बघत होत्या तो दिवस अखेर आला आहे. सकाळी सात वाजता बँकांचे शटर उघडले, त्याचवेळी अनेक बहिणींच्या मोबाईलवर डीबीटीचा मेसेज येऊन खात्यात तीन हजार रुपये जमा झाल्याचे दिसले. होय, नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये आजपासूनच अनेक खात्यात पडायला सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने शनिवारी झालेल्या कॅबिनेट बैठकीत जवळपास आठ हजार कोटी रुपये मंजूर केले आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी बँकांना लेखी आदेश दिले की आज सोमवारी बँका उघडताच महिलांच्या खात्यात पैसे सोडायचे आहेत. त्यामुळे सकाळी सातपासूनच बँकांसमोर महिलांची प्रचंड गर्दी दिसत आहे आणि अनेक बहिणी आनंदाने पैसे काढून घरी परतताना दिसत आहेत. ही प्रक्रिया पूर्ण राज्यभर सुरू आहे, पण आज पहिल्या दिवशी सरकारने काही निवडक जिल्ह्यांना विशेष प्राधान्य दिले आहे, कारण उद्या दोन डिसेंबरला काही भागात महत्त्वाचे मतदान आहे आणि सरकारला लाडक्या बहिणींना आजच पैसे देऊन आनंदी करायचे आहे, हे आता उघड गुपित झाले आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः बँक अधिकाऱ्यांना फोन करून सांगितले की आज रात्री बारा वाजेपर्यंत का होईना, पण ज्या ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्या खात्यात पैसे पडलेच पाहिजेत, बँका बंद करायच्या नाहीत, असा थेट आदेश दिला आहे. एवढेच नव्हे तर ज्या बँकांचा सर्व्हर आज जरा स्लो चालला त्यांना तात्काळ दुप्पट मनुष्यबळ लावून काम करायला सांगितले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न तुमच्या मनात आहेत, ते मी आता एक एक करून स्पष्ट करतो. पहिला प्रश्न, कोणाला आज पूर्ण तीन हजार मिळणार आहेत आणि कोणाला कमी मिळणार किंवा मिळणारच नाहीत? तर ऐका, ज्या बहिणींनी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी पूर्ण केले आहे आणि कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न खरोखरच अडीच लाखांच्या आत आहे, अशा सर्व बहिणींना आज पूर्ण तीन हजार रुपये पडतील. आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, मोबाईल नंबर चालू आहे आणि मतदार यादीत नाव आहे, असे असल्यास आज पैसे हमखास येतील. ज्या बहिणींनी पंधरा नोव्हेंबरनंतर के वाय सी केले किंवा अजून केलेलंच नाही त्यांना आज फक्त नोव्हेंबरचे पंधराशे रुपये येतील आणि डिसेंबरचे पंधराशे के वाय सी पूर्ण केल्यावरच येतील. आता ज्यांना एकही रुपया येणार नाही अशा बहिणी कोणत्या? ज्यांचे कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे किंवा खोटा उत्पन्नाचा दाखला दिला आहे, ज्या सरकारी किंवा निमसरकारी नोकरीत आहेत किंवा त्यांचा नवरा आहे, ज्यांनी खोट्या कागदपत्रांवर योजना घेतली होती आणि आता केवायसी ती फसवणूक उघड झाली आहे. पुरुषांनी बायकोच्या नावाने किंवा बनावट नावाने खाते उघडून लाभ घेतला होता, अशी प्रकरणंही उघडकीस आली आहेत, त्यांनाही आज पैसे थांबवले आहेत. सुमारे अडीच ते तीन लाख खाती अशा प्रकारे अपात्र झाली आहेत आणि त्यांना यापुढे कधीच लाभ मिळणार नाही असे सरकारने स्पष्ट केले आहे.
आता दुसरा प्रश्न, आज कोणत्या जिल्ह्यांना प्राधान्य मिळाले आहे? सरकारने आज पहिल्या टप्प्यात बारा जिल्हे निवडले आहेत आणि या बारा जिल्ह्यांतील जवळपास चाळीस लाख बहिणींच्या खात्यात आजच पैसे पडायला सुरुवात झाली आहे. ही जिल्हे आहेत जालना, नंदुरबार, नांदेड, नागपूर, नाशिक, परभणी, पुणे, बीड, बुलढाणा, औरंगाबाद, हिंगोली आणि धाराशिव. या जिल्ह्यांतील बहुतेक तालुक्यांमध्ये सकाळी सात वाजेपासूनच पैसे पडायला लागले आहेत. उर्वरित जिल्ह्यांना उद्या आणि परवा म्हणजे दोन आणि तीन डिसेंबरला पैसे येतील. पण या बारा जिल्ह्यांना आज विशेष प्राधान्य दिले आहे, कारण उद्या काही ठिकाणी मतदान आहे आणि सरकारला लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर हसू पाहायचे आहे, हे आता सर्वांना समजले आहे. आता तिसरा प्रश्न, कोणत्या बँकांमध्ये पैसे लवकर पडत आहेत? सरकारने काही बँकांना विशेष प्राधान्य दिले आहे, कारण या बँकांचा डीबीटीचा वेग जास्त आहे. त्यात H D F C, I C I C I, Kotak Mahindra, Yes Bank, Axis Bank, Punjab National Bank, Bank of Baroda, Union Bank, Bank of Maharashtra, State Bank of India, Bank of India आणि पोस्ट ऑफिस बचत खाती यांचा समावेश आहे. जर तुमचे खाते या बँकांपैकी एखाद्या बँकेत असेल, तर तुमचे पैसे आज नक्कीच येतील. इतर बँकांमध्येही येतील, पण या बँकांना सरकारने आधी सांगितले आहे म्हणून यांचा वेग जास्त आहे. आता जरा जालना जिल्ह्याबद्दल बोलूया. जालन्यातील अंबड, भोकरदन, बदनापूर, जाफराबाद, परतूर, मंठा, घनसावंगी या तालुक्यांमध्ये सकाळी आठ वाजेपर्यंतच अनेक बहिणींना पैसे पडले. नंदुरबारमध्ये नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अक्राणी या भागातही पैसे पडले आहेत. नांदेडमध्ये अर्धापूर, भोकर, बिलोली, देगलूर, कंधार, किनवट, लोहा, महूर, नायगाव, उमरे या तालुक्यांमध्ये महिलांनी बँकेसमोर प्रचंड गर्दी केली आहे. नागपुरात शहर आणि ग्रामीण दोन्ही भागात हिंगणा, कामठी, काटोल, सावनेर, रामटेक, उमरेड या ठिकाणीही पैसे पडले आहेत. नाशिक जिल्ह्यात सटाणा, मालेगाव, दिंडोरी, इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबकेश्वर या भागांतही बहिणी आनंदी आहेत. परभणीत गंगाखेड, जिंतूर, सेलू, पालम, पूर्णा या ठिकाणीही पैसे आले. पुण्यात हवेली, खेड, जुन्नर, शिरूर, बारामती, इंदापूर, दौंड या भागांत गर्दी दिसत आहे. बीडमध्ये आष्टी, गेवराई, केज, अंबाजोगाई, परळी या ठिकाणीही पैसे पडले. बुलढाण्यात खामगाव, चिखली, मेहकर, संग्रामपूर या भागांतही बहिणींना पैसे मिळाले. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, ज्या बहिणींना अजून पैसे आले नाहीत त्या घाबरू नयेत. आज रात्री बारा वाजेपर्यंत टप्प्याटप्प्यानं सर्व पात्र खात्यात पैसे येतील. काही बँकांचा सर्व्हर जरा स्लो आहे, पण सरकारनं सर्व बँकांना सांगितले आहे की रात्रही काम चालू ठेवा. ज्या बहिणींचं खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांनाही उद्या सकाळपर्यंत पैसे येतील, कारण पोस्ट ऑफिसचा वेग थोडा कमी असतो. पण याचा अर्थ असा नव्हे की पैसे थांबले आहेत, ते नक्की येतील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या बहिणींनी केवायसी केले आहे पण तरी पैसे आले नाहीत, त्यांनी एकदा आपले आधार आणि बँक खाते लिंक आहे का ते तपासावे. काही वेळा आधार आणि बँक लिंक तुटलेले असते किंवा मोबाईल नंबर बंद असतो, त्यामुळे पैसे परत जातात. अशा बहिणींनी लगेच जवळच्या सी एस सी केंद्र किंवा बँकेत जाऊन लिंक करून घ्यावे. दुसरे म्हणजे ज्यांचे उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे पण दाखला जुना आहे, त्यांनी नवीन दाखला अपलोड करावा. सरकारनं सांगितले आहे की नवीन दाखला अपलोड केल्यावर लगेच पैसे येतील.
आता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो, जी बऱ्याच बहिणींना माहीत नाही. सरकारनं काही नवीन नियम आणले आहेत, ज्यामुळे यापुढे काही बहिणींना हा लाभ मिळणार नाही. हे नियम कठोर वाटतील, पण खरं सांगतो, हे खरंच गरजूंपर्यंत लाभ पोहोचावा म्हणून आहे. कोणत्या बहिणींना यापुढे लाभ मिळणार नाही? ज्यांचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी आहे, म्हणजे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त दाखवलेलं आहे, ज्या कुटुंबांनी नमो शेतकरी योजना, पीएम किसान किंवा इतर कोणतीही शेतकरी योजना घेतली असेल, ज्या कुटुंबात सरकारी नोकरी आहे किंवा पगार अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा ट्रॅक्टर आहे आणि शेवटी ज्यांनी आयकर भरलेला आहे, त्यांना लाभ मिळणार नाही. या निकषांमुळे सुमारे चाळीस ते पंचेचाळीस लाख बहिणींची नावे यादीतून कमी होणार आहेत. दुःख होतंय ऐकून, पण सरकारचं म्हणणं बरोबर आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्या बहिणींपर्यंत पैसे पोहोचले पाहिजेत. एका कुटुंबाला दोन दोन तीन तीन योजनांचा लाभ घेऊन सरकारची तिजोरी रिकामी करणं योग्य नाही. पण ज्या बहिणी खरंच गरजू आहेत आणि त्यांचं रेशन कार्ड पिवळं आहे किंवा कुटुंबात नमो शेतकरीचा लाभ घेतला आहे, त्यांनी काळजी करू नका. तुम्ही ग्रामपंचायतीत जाऊन अपील करू शकता. जर तुमचं वार्षिक उत्पन्न खरंच अडीच लाखांपेक्षा कमी असेल आणि पुरावे असतील, तर तुमचं नाव परत समाविष्ट केलं जाऊ शकतं. आता खुशखबर, ज्या बहिणींचे ऑक्टोबर, सप्टेंबर किंवा त्यापूर्वीचे हप्ते बाकी आहेत, त्यांचेही पैसे पाच डिसेंबरपर्यंत येतील असं सरकारनं सांगितलंय. फक्त ई केवायसी पूर्ण असायला हवी. आणि हो, आता थंडी वाढली आहे ना, हे तीन हजार रुपये आल्यावर स्वतःसाठी एक उबदार शाल, स्वेटर किंवा लहानग्यांसाठी गरम कपडे नक्की घ्या. तुमची तब्येत चांगली राहिली तरच घर सांभाळता येईल, नाही का? आता एक अफवा खूप पसरली आहे, एक पॉईंट पाच कोटी महिला अपात्र झाल्या. खरं सांगते, ही आकडेवारी अतिशयोक्तीपूर्ण आहे. प्रत्यक्षात सुमारे पस्तीस ते पंचेचाळीस लाख नावे छाननीत बाद झाली असावीत, असं महिला आणि बालविकास खात्याचे अधिकाऱ्यांनी सांगितलंय. यात डुप्लिकेट अर्ज, मयत व्यक्तींचे अर्ज, पुरुषांनी महिलांचं नाव वापरून केलेले अर्ज, जास्त उत्पन्न असलेली कुटुंब यांचा समावेश आहे. म्हणजे खऱ्या गरजू बहिणींना धक्का बसणार नाही याची सरकार काळजी घेते. आणखी एक मोठी अफवा, पंचवीस हजार रुपये बोनस मिळणार, मतदान कार्ड जमा करा. बहिणींनो, हे शंभर टक्के खोटं आहे. असं कोणतंही सरकारी पत्र, जी आर किंवा घोषणा नाही. कोणी अंगणवाडी सेविकेला किंवा ग्रामसेवकाला पैसे देऊन मतदान कार्डाची झेरॉक्स देऊ नका. ही फसवणूक आहे. उलट तुमचं मतदान कार्ड सुरक्षित ठेवा आणि दोन डिसेंबरला नक्की मतदान करा. तुमचं एक मत ठरवणार आहे की पुढची पाच वर्ष कोण तुमची सेवा करणार. आणखी काही जबरदस्त बातम्या आहेत ज्या तुम्हाला माहीतच असायला हव्यात. एक, बांधकाम कामगार योजना. ज्या बहिणी किंवा त्यांचे पती बांधकाम कामगार आहेत, त्यांना पाच हजार रुपये थेट अनुदान मिळतंय. काहींना दहा हजारांपर्यंतही मिळालेत. लवकरच नवीन अर्ज सुरू होतील. मोफत भांडी वाटप काही जिल्ह्यात सुरू झालंय. प्रेशर कुकर, तवा, भांडी सेट मोफत मिळतायत. ग्रामपंचायतीत चौकशी करा. घरकुल योजना, नवीन याद्या लागल्या आहेत. ज्यांचं स्वतःचं घर नाही त्यांनी तातडीनं तपासणी करावी. मोफत सोलर रूफटॉप, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून तीनशे वॅटपर्यंत मोफत सोलर पॅनल बसवून मिळते. लाईट, पंखे आरामात चालतील. अर्ज लवकरच सुरू होतील.
बहिणींनो, या सगळे योजना तुमच्यासाठीच आहेत, पण त्यासाठी एकच गोष्ट लागते, तुमची ई के वाय सी आणि योग्य कागदपत्र. अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी म्हणते योजना बंद झाली, कोणी म्हणते सगळ्यांचे पैसे येणार नाहीत. अशा लोकांना सांगा की आम्ही सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर आणि विश्वसनीय बातम्यांवर विश्वास ठेवतो. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, आजची ही बातमी गंभीर आहे. काहींसाठी ही आनंदाची सुरुवात आहे, तर काहींसाठी एक धक्का आहे. पण हा धक्का तुमच्या लक्षात आणून देतो की योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमची जबाबदारी पूर्ण करावी लागेल. के वाय सी, बँक लिंकिंग आणि उत्पन्न दाखला या गोष्टी तपासून पहा. जर काही चुकीचे असेल तर ते सुधारा. सरकारकडे वेळ मागा, पण तुमची प्रक्रिया पूर्ण करा. आणि ज्यांना आज पैसे मिळणार आहेत त्यांनीही एक काम करावे. तुमच्या बँक खात्याची नोंद घ्यावी. पैसे आले की नाही ते तपासावे, कारण अनेक वेळा तांत्रिक अडचणींमुळे पैसे येण्यास उशीर होऊ शकतो. घाबरू नका. सरकारनं अकरा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हा निधी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. शेवटी लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठीच आहे, तुमच्या आर्थिक सक्षमतेसाठी, तुमच्या स्वावलंबनासाठी. या योजनेचं रक्षण करणे हेच तुमचं कर्तव्य आहे. गैरप्रकार होऊ देऊ नका, चुकीची माहिती देऊ नका. जे काही योग्य आहे ते मागा आणि जे बरोबर आहे त्यासाठी झगडा, कारण तुमच्या हक्कासाठी झगडणं हेच खरं लाडकेपण आहे. शेवटी एवढंच सांगतो लाडक्या बहिणींनो, तुम्ही खूप दिवस वाट बघितली, आज तो दिवस आला आहे. ज्यांना पैसे आले आहेत त्यांनी आनंद साजरा करा आणि ज्यांना अजून आले नाहीत त्या थोडे संयम ठेवा. आज रात्रीपर्यंत नक्की येतील. सरकारने खूप मोठा निधी मंजूर केला आहे आणि एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः लक्ष लावून ही प्रक्रिया जलद गतीने चालवली आहे. तुमच्या खात्यात पैसे पडले की तुम्ही तुमच्या मुलांचे स्वप्न पूर्ण करा, घराचा खर्च भागवा आणि हसत खेळत पुढे जा. तुमचा हा आनंद पाहून आम्हालाही खूप आनंद होत आहे. पुन्हा भेटू पुढच्या अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि हसत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.